चिंभळे सोसायटीच्या चेअरमनपदी अहमद हवालदार यांची तर व्हाईस चेअरमनपदी सौ सुनीता गायकवाड यांची बिनविरोध निवड. श्रीगोंदा तालुक्यातील चिंभळे विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी अहमद हवालदार तर व्हाईस चेअरमनपदी सुनीता गायकवाड यांची बिनविरोध निवड झाली आहे. दोन हजार पाचशे सभासद संख्या असलेल्या या अग्रगण्य संस्था म्हणून गणली जाते. या सोसायटीच्या सभागृहात दुपारी दोन वाजता संस्थेच्या सर्व संचालकांच्या उपस्थितीत बैठक झाली. चेअरमन पदासाठी अहमद हवालदार व व्हाईस चेअरमन पदासाठी सौ सुनीता गायकवाड यांनी आपले अर्ज दाखल केले. या दोन पदांसाठी प्रत्येकी एक असे दोनच अर्ज दाखल झाल्याने सुमारे अडीच वाजता निवड प्रक्रिया पूर्ण झाली व या दोघांनाही बिनविरोध घोषित करण्यात आले. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून महेंद्र घोडके यांनी काम पाहिले तर भाऊसाहेब गावडे यांनी त्यांना सहकार्य केले. नूतन चेअरमन व व्हाईस चेअरमन यांची निवड जाहीर होताच उपस्थित संचालक, सभासद व हवालदार यांचे समर्थक कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण व फटाक्याची आतषबाजी करीत जल्लोष साजरा केला. नूतन चेअरमन व व्हाईस चेअरमन यांचे नागवडे कारखान्याचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे, उपाध्यक्ष बाबासाहेब भोस, बँकेच्या संचालिका अनुराधा नागवडे यांच्यासह हशमभाई हवालदार, रमेश गायकवाड, भाऊसाहेब हवालदार, अरुण गायकवाड, अहमदनगर जिल्हा माध्यमिक शिक्षक संघाचे सचिव रमजान हवालदार, सरपंच संजय सावंत, इरफान पिरजादे, लियाकत तांबोळी, मुस्ताक पठाण, मुख्तार शेख, देविदास खेडकर, रमेश लक्ष्मण गायकवाड, संभाजीराजे सावंत, राजेंद्र लगड, पप्पू काळे, दिगंबर रायकर, मनीष गायकवाड, भाऊसाहेब कोळपे, दादासाहेब धायगुडे, राजेंद्र गायकवाड, अर्जुन गायकवाड, मोहन बोरुडे, संपत भगत, संजय धारकर, तुषार गायकवाड, भानुदास मदने, राजेंद्र कुरुमकर आदींनी अभिनंदन केले आहे. तालुका प्रतिनिधी शकीलभाई शेख, L S S news, Ahmednagar.